एका ठिकाणी एका परिसरामध्ये एका घरामध्ये जोरदार भांडणं लागलेले होते. दोन तरुण मुलं ते त्यांच्या बापाला मारत होते आणि मारतही बेदाम होते. मारत मारत त्यांनी घराबाहेर आणलं आणि घराबाहेर आणल्यानंतर तो जो मोठा मुलगा होता त्यानं त्याच्याकडचा चाकू काढला आणि त्याच्या बापावर सपासप सपासप वार केले. आता आरडाओरडा जोरदार झाल्यामुळं आणि तो जो मार खाणारा व्यक्ती पुरुष होता तो घराबाहेर पळाल्यामुळं आजूबाजूचे लोक जमा झाले, भावकीत लोक जमा झाले. त्यांनी तात्काळ त्याला त्या भांडणामधून सोडवलं आणि जवळच्या सरकारी दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं. पण मात्र ॲडमिट केल्यानंतर अनेकांनी विचारलं की नेमकं तुम्हाला तुमचे मुलं का मारत होते, कशामुळं मारत होते. जेव्हा या संपूर्ण घटनेचा तपास झाला तेव्हा घडलेलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना घडली आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर जवळील जे वडगाव कोल्हाटी गाव आहे त्या गावामधील. आता हे संपूर्ण जे गाव आहे वडगाव कोल्हाटी ते Waluj M I D C police स्टेशनच्या हद्दीमध्ये येतं आणि याच हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. तारीख आहे आठ मेची. आठ मेला संध्याकाळी साडेसात वाजेच्या दरम्यान एक पुरुष त्याच्या घरामध्ये बसलेला होता. त्याचं नाव होतं संपत वाहुळ. संपत वाहुळ हे अठ्ठेचाळीस वर्षीय आहे आणि ते त्याच्या घरामध्ये बसलेले होते. मग त्या त्या ठिकाणी बसलेले असताना साडेसातची वेळ झाल्यानंतर त्यांचा जो मोठा मुलगा आहे तो कंपनीत काम करत होता आणि कंपनीची सुट्टी झाल्यामुळं तो कंपनीतून थेट घरी आला. आता घरी आल्यानंतर आल्या आल्यास त्यानं बापाला भांडायला सुरुवात केली की तुम्ही माझं लग्न का करून देत नाहीत, माझं आता लग्नाचं वय होऊन चाललं आहे, तुम्ही माझं लग्नच काऊन लावू देत नाहीत, मुलगी पाहत नाहीत आणि विचारपूससुद्धा करत नाहीत, असं म्हणून तो त्याच्या बापाला भांडू लागला, शिवीगाळ करू लागला. मग या दोघांचे भांडणं सुरू असताना त्या ठिकाणी त्यांचा दुसरा एक लहाना मुलगा आला आणि तो मुलगा आल्यानंतर आता त्याला वाटलं हे तरी समजून सांगा, हे तरी भांडणं सोडन, पण मात्र तो सुद्धा त्याच्या बापाला भांडू लागला. हे दोन तरुण मुलं त्यांच्या बापाला भांडू लागले, शिवीगाळ करू लागले आणि विचारू लागले की तुम्ही आमचं लग्न नेमकं काहून करून देत नाहीत, आमचं आता लग्नाचं वय होऊन चाललं, काही करा, आमचं लग्न लावून द्या. तेव्हा बापानं उत्तर दिलं की तुम्ही लग्न करून द्यायच्या लायकीचे नाही, तुम्ही काही कामधंदा करत नाही, तुम्ही तसं वागत नाही, तुमचं वागणं चांगलं नाही, असं बाप म्हणल्यानंतर त्यांचा राग अनावर झाला आणि त्या दोघांनी बापाला बेदम मारहाण करायला सुरुवात केली. मारहाण एवढ्या जोरदार केली की त्यांच्या हातापायावर त्यांनी सपासप सपासप मारायला सुरुवात केली. आता तिथून ते आरडाओरड करत घराच्या बाहेर जीव वाचवण्यासाठी निघाले होते, पण मात्र घराच्या बाहेर निघाले असताच तो जो त्यांचा मोठा मुलगा आहे त्यानं त्या ठिकाणी त्याच्याजवळचा चाकू काढला आणि चाकूनं सपासप सपासप वार त्यांच्या अंगावर केले. ते रक्ताच्या थारोळ्यात तिथं पडले. आता या संपूर्ण घटनेमुळं, त्यांच्या आवाजामुळं आजूबाजूच्या परिसरातले लोक घटनास्थळी जमा झाले, त्यांचे भांडणं सोडवले आणि तात्काळ त्यांना जवळच्या घाटी रुग्णालयामध्ये ॲडमिट केलं उपचारासाठी. आता उपचारासाठी ॲडमिट केलं, त्यांच्यावर उपचार सुरू झाले. या संपूर्ण घटनेची माहिती जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये देण्यात आली. पोलीस आले, पोलिसांनी दोघांनाही ताब्यात घेतलं. त्यांच्यावर मारहाणीचा आणि जीवे मारण्याचा प्रयत्न करण्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आणि त्यांना अटकसुद्धा करण्यात आली. मग बरेच दिवस उलटल्यानंतर तारीख आली तेवीस मे दोन हजार चोवीसची. तेवीस मे दोन हजार चोवीसला संध्याकाळी रात्री साडे अकरा वाजता त्यांच्यावर उपचार सुरू असताना त्यांचा त्या ठिकाणी जीव गेला, ते निधन पावले आणि आता त्यांच्या मुलावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि ते कारवाई चालू आहे, त्यांना अटकसुद्धा झालेली आहे. जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीने लोकांची मानसिकता बदल बदलत चालली आहे. ज्या बापानं त्या लेकरांना लहानाचं मोठं केलं, जे पाहिजे ते घेऊन दिलं, शिक्षण दिलं, चांगली नोकरी मिळावी, चांगले व्यवसाय व्हावा म्हणून त्यांच्यासाठी कबाड कष्ट केले, मोठं होऊन त्याच मुलांनी त्यांचा जीव घेतला, कारण की लग्न करून देत नाहीत म्हणून. आता यांना वेगवेगळे व्यसनं लागलेले होते. जर यांना मुलगी पाहिजे होती, न, न लग्न करायचं होतं तर मग चांगले पैसे कमवायला पाहिजे होते, चांगला कामधंदा करायला पाहिजे होता, कुठलंही व्यसन करायला नव्हतं पाहिजे, लोकांनी त्यांच्यावर विश्वास ठेवला पाहिजे, असं नाव त्यांनी समाजामध्ये केलं असतं तर नक्कीच त्यांना मुलगी मिळाली असती. पण मात्र बापासोबत भांडणं करून त्यांनी त्यांच्या बापाचाही जीव घेतला आणि इथून पुढचं त्यांचं आयुष्यसुद्धा बरबाद करून घेतलं. आता ते जेलमध्ये जातील, आयुष्यभर जेलमध्येच राहतील. एकंदरीत समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललंय हे आपल्याला संपूर्ण गोष्टीच्या माध्यमातून समजत आहे. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही, पण मात्र समाजात काय घडतंय तेच आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असतो. एकंदरीत हे जे प्रकरण छत्रपती संभाजीनगरमध्ये घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.